मागे काही दिवसापूर्वी मी इलेक्ट्रिक वाहन धोरणविषयी व्हिडिओ बनवला होता. आता शासनाने यावर आपला निर्णय लागू केला आहे. चला तर मग बघून घेऊया त्याबद्दल. महाराष्ट्र सरकारने इलेक्ट्रिक वाहनधारकांसाठी एक ऐतिहासिक आणि पर्यावरणपूरक निर्णय घेतला आहे. आता ई व्हेकल धारकांना तीन प्रमुख मार्गांवर पूर्ण टोल माफी मिळणार आहे. समृद्धी महामार्ग, मुंबई पुणे एक्सप्रेसवे, शिवडी न्हावा शेवा अटल सेतू. याबाबतचा मंत्रिमंडळ निर्णय 29 एप्रिलाच झाला होता. मात्र त्याची अंमलबजावणीचा आदेश 24 दिवसांनी प्रत्यक्षात लागू करण्यात आला आहे. सरकारचा उद्देश इंधनावर अवलंबन कमी करणे, इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देणे, पर्यावरणपूरक वाहतूक प्रोत्साहन. नवा प्रोत्साहन पॅकेज कसे आहे बघून घेऊयात. यात शासनाने 2 4 व्हीलर बरोबर बस सारख्या वाहनांना देखील सवलत जाहीर केली आहे. यामध्ये दुचाकीला 10,000 रुपये, चारचाकीला 2 लाख रुपये, बस सेवाला 20 लाख रुपये, शेतीसाठीचे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर व एकत्रित कापणी यंत्रे यासाठी देखील 1.5 लाख रुपये देण्यात येणार आहे. ही रक्कम थेट ग्राहकाला न मिळता थेट वाहन उत्पादकांकडे दिली जाणार असल्याने ग्राहकांना खरेदीवेळी त्वरित सवलत मिळेल. यात काही अटी मात्र सरकारने घातल्या आहे, जसे मागणी प्रोत्साहने इलेक्ट्रिक वाहनाच्या अशा उत्पादकाच्या वाहनांसाठी वैध आहेत जे एकतर महाराष्ट्र राज्यात वाहने तयार करत आहेत किंवा महाराष्ट्र राज्यात वाहने विकण्यासाठी नोंदणीकृत आहेत. महाराष्ट्र राज्यात विक्री केलेल्या व नोंदणीकृत इलेक्ट्रिक वाहनासाठी प्रोत्साहने लागू आहेत. वाहनाच्या कारखान्यातील किमतीमध्ये 10% प्रोत्साहनाचे अमाऊंट ग्राह्य धरण्यात येईल. तसेच ग्राहकाला बटरीची मालकी हस्तांतरित न करता खरेदी होत असलेल्या इलेक्ट्रिक वाहनाच्या खरेदीवर देखील प्रोत्साहने लागू राहतील. हा चार्ट आपण बघू शकतात. इलेक्ट्रिक मोबिलिटीकडे एक महत्त्वाचं पाऊल. महाराष्ट्र राज्य ग्रीन ट्रान्सपोर्टेशनच्या दिशेने पुढे सरकत आहे. आता वेळ आहे पर्यावरणपूरक पर्याय निवडण्याची.